तर मित्रांनो, मी निवांत एका झाडाखाली बसलेलो आहे. तुम्हाला वाटत असेल की सर असे का बसले झाडाखाली, असं काही कारण नाही मित्रांनो. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी लवकरच तुम्हाला एका म्हाडाच्या एका प्रकल्पाची माहिती घेऊन येणार आहे, ज्या प्रकल्पामध्ये तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये तुमच्या परवडणाऱ्या, म्हणजे तुमच्या खिशाला परवडतील अशी घरे घेऊन येणार आहे असं मी सांगितलं होतं. आणि लवकरच मित्रांनो त्या सगळ्या प्रकल्पाची माहिती मी घेऊन येणार आहे. पाहू शकता तुम्ही चाकण म्हाळुंगे येथील प्रकल्पाच्या ठिकाणी मी उभा आहे. तुम्ही मागे पाहू शकता गार्डन दिसत असेल, इकडे तुम्हाला मोठमोठ्या इमारती दिसत असतील आणि ह्या कॉम्प्लेक्सची संपूर्ण माहिती, या ठिकाणी घरे कशी आहे, त्यांचं सॅम्पल फेअर कसं आहे, ते किंमत काय आहे, फर्स्ट कम आहे, लॉटरी आहे का नाही, किंवा काय काय या ठिकाणी सेवा सुविधा आहेत, ही सगळी माहिती मी लवकरच घेऊन येणार आहे. कारण अतिशय प्रशस्त जागेमध्ये हा प्रकल्प आहे मित्रांनो. खूप मोकळी जागा आहे, हवेशीर जागा आहे, प्रशस्त पार्किंगसुद्धा आहे आणि तुम्हाला परत सांगतो की खिशाला परवडणाऱ्या दरामध्ये घरे आहेत. त्याच्याशिवाय लॉटरीशिवाय तुम्हाला या ठिकाणी घरे मिळणार आहेत आणि म्हणून या प्रकल्पाची संपूर्ण माहिती मी लवकरच घेऊन येणार आहे. म्हणून तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका.